नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये गूळ वापरून आवळा कँडी पाहणार आहोत. अतिशय सोपी, चविष्ट बनते, तसेच जवळजवळ 1 ते 2 वर्ष ही कँडी अतिशय छान राहते, तसेच पौष्टिक आहे. तर इथे तुम्हाला मी हे आवळा कँडी दाखवते, आतून किती रसरशीत आहे, अजिबात खराब होत नाही. 1 ते 2 वर्ष अतिशय छान टिकते. तर ती कशा प्रकारे तेही पुढे पाहणार आहोत, त्यासाठी रेसिपी नक्की शेवटपर्यंत पहा. तर ही गूळ वापरून आवळा कँडी करण्यासाठी मी इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहे. तर आवळे स्वच्छ धुवून सुक्या कॉटनच्या कपड्याने छान पुसून घ्यायचे आणि चाळणीमध्ये टाकून हे आपल्याला 10 ते 15 मिनटं छान शिजवून घ्यायचे आहेत. तर हे तुम्ही आवळे पाण्यातही शिजवू शकता, पण त्यातील जे जीवनसत्व असतं ते नाहीसे होते, म्हणून अशा प्रकारे छान चाळणीत ठेवून आपल्याला हे 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही आवळा कँडी नक्कीही करून पहा, अतिशय सोपी आहे, अजिबात झंझट नाही. तर अशा प्रकारे छान आवळे 15 मिनटं पाहू शकता आपले छान शिजलेले आहे. तर आता हे आपण थंड करून घेऊया आणि थंड करून झाल्यानंतर पुढची प्रोसेस करायची आहे. तर हे आवळे छान थंड झाल्यानंतर अशा प्रकारे या आवळ्याच्या अशा प्रकारे छान पाकळ्याही निघत आहे. फक्त आवळ्याला जे देठ व देठाकडचा व शेंडीकडचा भाग आहे तो हलकासा प्रेस केला तर आपल्या आतील बी सहज निघते. तर अशा प्रकारे त्याच्या पाकळ्या सेपरेट करून घ्यायच्या आहे. तर इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात ही आवळा कँडी दाखवली आहे. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 1 किलोच्या प्रमाणात ही तुम्हाला प्रमाण लिहून देईन, ते नक्की चेक करा. तर अशा प्रकारे पाकळ्या सेपरेट करून झाल्यानंतर इथे गूळ वापरलेला आहे मी पाव किलो. तर इथे अर्धा किलो आवळ्याला पाव किलो गूळ वापरायचा आहे. तर एका काचेचे भांडे घेऊन त्यामध्ये अशा प्रकारे आवळा थोडासा पसरवून त्यावर पुन्हा गूळ पसरवायचा आहे आणि गूळ झाल्यानंतर पुन्हा एकदा आवळ्याच्या पाकळ्यांचा थर लावून पुन्हा एकदा गूळ आपल्याला पसरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे असेच थर देऊन आपल्याला हे घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे छान घट्ट झाकण लावून ठेवायचे आहे. तर असेच आपल्याला 2 ते 3 दिवस अशा प्रकारे झाकून हा आवळा व गूळ ठेवायचा आहे व ह्या 3 दिवसामध्ये आपल्याला अशा प्रकारे दिवसातून 2 वेळा वर खाली हे मिश्रण करून घ्यायचे आहे, जेणेकरून ह्याला बुरशी लागणार नाही व आपला गूळ हा सर्व आवळ्यामध्ये छान मुरला जाईल. तर इथे पाहू शकता असे मी सतत 3 दिवस केलेले आहे आणि हा चौथा दिवस आहे. तर आपला गूळ सगळा आवळ्यामध्ये मुरला गेलेला आहे. तर अशा प्रकारे एक स्टेनर घेऊन त्यामध्ये आपल्याला सर्व आवळा व गूळ सेपरेट करून घ्यायचा आहे व जो काही गुळाचे पाणी जे बाउलमध्ये आलेले आहेत ते आपल्याला फेकून द्यायचे नाही. तुम्ही त्यापासून छान चविष्ट सरबतही करून पिऊ शकता. तर अशा प्रकारे चाळणीमध्ये सर्व आवळा काढून आपल्याला 15 ते 20 मिनटं ठेवायचा आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे छान चाळणीमध्ये ही आवळा कँडीतील सर्व पाणी नितळून झाल्यानंतर एक ताटामध्ये हे आवळा छान आपल्याला पसरून घ्यायचे आहे. तर ह्यासाठी जे आवळे वापरले आहे ते मोठ्या आकाराचेच वापरणे, तर जेणेकरून कँडी आपली छान सुबक दिसेल व मोठी आपल्याला मिळेल. तर अशा प्रकारे छान ताटामध्ये पसरून घ्यायचे आहे आणि हे ताट आपल्याला 2 दिवस उन्हात ठेवायचे आहे. जर तुमच्या घरात ऊन येत नसेल तर पंख्याखाली तुम्ही 4 ते 5 दिवस ठेवू शकता. तर इथे पाहू शकता 2 दिवसानंतर ही आपली आवळा कँडी तयार आहे. तर आपल्या चॅनलवर साखर वापरून ही आवळा कँडी कशी बनवायची याची रेसिपी आधीच अपलोड झालेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर इथे पाहू शकता आवळा कँडी आतून पूर्णपणे रसरशीत अशी आहे. तर ही आवळा कँडी हवाबंद डब्यामध्ये ठेवून तुम्ही 2 ते 3 वर्ष वापरू शकता. अतिशय छान लागते, अजिबात खराब होत नाही. नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.